Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या 10 फेब्रुवारी 2025 या दिवशी म्हणजे सोमवारी आलेली आहे विश्वकर्मा जयंती. विश्वकर्मा जयंती ही आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे, विश्वकर्मांची सेवा ही आपण का करायची असते, आपलं स्वप्नातील घर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जरी काही वास्तुदोष असतील ते दूर होण्यासाठी, आपला एखादा व्यवसाय आहे तो आपल्याला नवीन सुरू करायचा असेल तर या संदर्भात आपल्याला जरी काही अडचणी प्रॉब्लेम येत असतील, आपली बरेच दिवस झालं खूप इच्छा आहे पण ह्या गोष्टी आहेत त्या घडून येत नाही, योग हा साधून येत नाही, यासाठी आपल्याला या दिवशी विश्वकर्मा जयंतीला आपल्याला काही सेवा आणि काही उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर ते उपाय आणि सेवा आपण कसे करायचे आहेत याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती इथे मिळेल. चला तर आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. बऱ्याच जणांना ही माहिती माहीत असेल किंवा नसेलही. देवांचे वास्तुतज्ञ म्हणजे आपल्या भाषेत बोलायचं झालं तर देवांचे इंजिनियर हे विश्वकर्मा आहेत. यांनी ब्रह्मदेवांच्या आज्ञेवरून या सृष्टीची, पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीची, देवांचे शस्त्र, अस्त्र, महल याची निर्मिती केलेली आहे. आपल्या स्वतःचे घर लवकरात लवकर होण्यासाठी आपल्याला विश्वकर्मा यांची सेवा उपासना जर आपण केली तर आपले नक्कीच स्वतःचे घर आहे ते लवकर होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील किंवा आपल्याला एखादा व्यवसाय आहे तो सुरू करायचा आहे, व्यवसायासाठी आपल्याला व्यवस्थितपणे बांधकाम करून ते लवकरात लवकर आपल्याला चालू करण्याची आपली जर इच्छा असेल आणि काही अडथळ्यानुसार ते जर लवकरात लवकर होत नसेल, काही प्रॉब्लेम येत असतील तर आपण नक्कीच विश्वकर्मांची सेवा आहे ती केली तर आपले हे सर्व प्रॉब्लेम आहे ते नक्कीच दूर होतील. प्रथम आपण जाणून घेऊया की विश्वकर्मा हे नक्की होते तरी कोण, त्यांची माहिती आहे ती आपण प्रथम जाणून घेऊया आणि यानंतर आपल्याला सेवा आणि उपाय काय करायचा आहे याची माहिती आहे ती नंतर पाहूया. ब्रह्मदेवांचे पुत्र धर्मा, धर्माचे पुत्र वास्तुदेव अंगरषी यांचे पुत्र विश्वकर्मा हे आहेत. विश्वकर्मांनी ब्रह्मदेवांच्या आज्ञेवरून सृष्टीची निर्मिती केली. म्हणजेच हस्तिनापूर, द्वारका नगरी, रावणाची लंका यांसारख्या ज्या भव्य नगरी आहेत त्यांची निर्मिती विश्वकर्मांनीच केलेली होती. यावरून आपल्या लक्षात येते की त्यांची महती आणि कीर्तीही किती होती. म्हणूनच आपल्याला पाहायला मिळतं की जे सुतार, लोहार अशा प्रकारचे जे कारागीर आहेत ते विश्वकर्मा यांची सेवा आहे ते नित्यनेमाने त्यांची सेवा आहे ती करत असतात. म्हणूनच आपण सर्वांनी जर अशा प्रकारे विश्वकर्मांची जर सेवा जर केली तर आपलं स्वतःचं घर होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. आपली भरपूर दिवसापासूनची जरी इच्छा जरी असेल तर ती इच्छा आहे ती नक्कीच आपली पूर्ण होईल.
आता आपण या दिवशी विश्वकर्मा जयंती कशा पद्धतीने साजरी करायची आहे ते पाहूया. विश्वकर्मा जयंती साजरी करण्यासाठी आपल्याला एक पाट आहे तो घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा फोटो आहे तो आपल्याला मांडायचा आहे. त्याचबरोबर प्रथम आपण कोणतीही पूजा मांडणी करत असताना गणेशाची पूजा करतो, त्यामुळे आपण प्रथम उजव्या बाजूला गणपती बाप्पांची सुपारी म्हणून स्थापना करून घेऊन त्यांची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता जरी आपल्याकडे विश्वकर्मांचा फोटो जरी नसेल तरी आपण विश्वकर्मा स्वरूप एक आपल्याला सुपारी घ्यायची आहे त्यांचं स्वरूप म्हणून, आणि त्या सुपारीची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. सुपारी तामणामध्ये घेऊन त्यावरती अभिषेक पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने घालायचा आहे. अभिषेक करत असताना आपण एक जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम नमो विश्वकर्मे नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. नंतर पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ती सुपारी स्थापन करून घ्यायची आहे. त्याची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फूल, अक्षदा सर्व काही आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. दीप धूप आहे तेही दाखवून घ्यायचं आहे. आता तुम्ही ही सेवा आहे ती तुम्हाला जर खरंच जर वाटत असेल आपलं घर लवकरात लवकर व्हावं आणि आपल्या घरातील किंवा वास्तुदोष कमी व्हावेत असं वाटत जर असेल तर तुम्ही या दिवसापासून तुम्ही 6 महिन्याच्या सेवेला नक्कीच सुरुवात आहे ती करू शकता. 6 महिन्याची सेवा तुम्ही पूर्ण तुमची होत येईपर्यंत तुमचं नक्कीच इच्छा आहे ती पूर्ण झालेली असेल किंवा त्या दृष्टिकोनातून वाटचाल आहे ती नक्कीच सुरू झालेली असेल. तर यासाठी आपल्याला ही सेवा सुरू करत असताना प्रथम आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा आहे. जर तुम्ही एक दिवसापुरतं जर करणार असेल तर मी आता पुढे जी सेवा सांगणार आहे आणि आता आपल्याला जी मांडणी सांगितलेली आहे ती आपण फक्त एक दिवसापुरती करायची आहे. संकल्प नाही केला तरी चालू शकतो. पण आपल्याला जर ही 6 महिन्याची जर सेवा जर करायची असेल तर आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा आहे. संकल्प सोडण्यासाठी आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू हे आपल्याला सर्व घ्यायचं आहे आणि आपण आपले नाव बोलायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, आपण ही सेवा कशासाठी करत आहोत आणि ही सेवा किती दिवसाची करणार आहोत हे सांगायचं आहे. आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडून घ्या ही प्रार्थना करून आपण हे पाणी आपल्या हातातील तामणात सोडायचं आहे आणि सेवेला आहे ते आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपण सेवेला सुरुवात करू शकतो. ही जी पूजा आहे, सेवा आहे, हे स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. अगदी ज्याची इच्छा आहे त्यांनी कोणीही जरी केली तरी चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, सेवेला सुरुवात करत असताना आपण विश्वकर्मा चालिसा याचा आपल्याला 11 वेळा पठण आहे ते करायचं आहे. विश्वकर्मा चालिसा हे तुम्हाला नक्कीच यूट्यूबवरती आहे ते मिळून जाईल किंवा गुगलवरती सर्च जरी तुम्ही केलं तरी नक्कीच तुम्हाला मिळेल.
त्याचबरोबर आपल्याला मगाशी जो मी मंत्र सांगितला तो म्हणजे ओम नमो विश्वकर्माने नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला 108 वेळा आहे तो करायचा आहे. यानंतर स्वामी महाराजांचा 11 वेळा मंत्र जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हाही मंत्र आपल्याला 11 वेळा करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेचा कोणताही एक मंत्र आहे तोही आपल्याला 11 वेळा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. ही जी आपण पूजा मांडणी केलेली आहे ती आपण त्या दिवशी आहे ती आपल्याला तशीच ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलायची आहे. आणि आपण जर 6 महिन्याची जर सेवा जर करणार नसेल तर आपण पूजेमध्ये जी विश्वकर्मांची सुपारी म्हणून मांडलेली होती ती आपण पाण्यामध्ये आहे ती सोडून द्यायची आहे. आणि जर तुम्ही 6 महिन्याची सेवा करणार असाल तर ती सुपारी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये आहे ती स्थापन करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आता जे तुम्हाला सांगितलं की आपल्याला विश्वकर्मांची चालीसा आहे त्याचा 11 वेळा पठण, त्यांचा मंत्र आहे तो आपल्याला 108 वेळा, स्वामींचा मंत्र 11 वेळा, भगवान विष्णूंचा 11 वेळा आणि माता लक्ष्मीचा 11 वेळा, अशा प्रकारे आपल्याला ही जी सेवा आहे ती आपल्याला रोज कंटिन्यू आहे ती करायची आहे. रोज आपल्याला अशा पद्धतीची पूजा मांडणी करण्याची काहीही गरज नाही. फक्त आपल्याला विश्वकर्मा जयंती दिवशीच म्हणजेच उद्या आपल्याला अशा पद्धतीची पूजा मांडणी आहे ती करायची आहे. तुमची जर इच्छा जर असेल तर तुम्ही अशा प्रकारे 6 महिन्याची सेवा आहे ती नक्कीच तुम्ही करू शकता. तुमची इच्छा आहे ती लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. तुमचं हक्काचं घर होईल. तुमच्या घरामध्ये जे काय वास्तुदोष असतील ते नक्कीच सर्व काही दूर होतील. एवढीही प्रभावशाली सेवा आहे. अनुभव हवा असेल तर तुम्ही नक्कीच ही सेवा नक्कीच करून पहा. आपले स्वप्नातील घर, व्यवसाय नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.